डांग जिल्ह्यातील बोरखल ग्रुप ग्रामपंचायतीमध्ये मनरेगाच्या कामांमध्ये भ्रष्टाचार झाल्याचा आरोप ग्रामस्थांनी केलाय. डांग जिल्ह्यात ऑर्गॅनिक शेती जाहीर करताच मनरेगा योजनेमध्येही तसाच ऑर्गॅनिक भ्रष्टाचार सुरू झाल्याचं समोर येत आहे. डांग जिल्ह्यातील आहवा तालुक्यातील बोरखल ग्रुप ग्रामपंचायतच्या उमरपाडा गावात मनरेगा योजनेअंतर्गत करण्यात आलेल्या दगडी बांधाच्या कामात मोठा भ्रष्टाचार झाल्याचं समोर आलंय. या भ्रष्टाचारात तलाठी cum secretary, G R S engineer यांचा सहभाग असल्याचा आरोपही ग्रामस्थांनी केलाय. या अहवालानंतर अधिकारी कारवाई करतील की आपल्या खुर्च्या वाचवण्यासाठी टक्केवारीत भागीदार बनून बसतील असा प्रश्नही स्थानिक नागरिकांना पडलाय. अहवालानुसार उमरपाडा गावात मनरेगा अंतर्गत दगडी बांधाचं काम सुरू होतं. मात्र स्थानिक नागरिकांनी या कामात भ्रष्टाचार झाल्याच्या चर्चा सुरू केल्या. कामामध्ये अनेक गैरप्रकार झाले असल्याचंही बोललं जातंय. आता या कामामध्ये सुधारणा होईल की फक्त जॉब कार्ड धारकांसाठी उपस्थिती दाखवून काम पूर्ण झाल्याचं भासवलं जाईल असाही सवाल स्थानिकांनी उपस्थित केलाय. या प्रकरणी आहवा तालुका विकास अधिकारी तातडीने घटनास्थळी पोहोचून कामामध्ये सुधारणा करतील अशी नागरिकांची मागणी आहे. तसेच भ्रष्टाचार करणाऱ्यांविरुद्ध सखोल चौकशी करून कठोर कारवाई झाली तर इतर कामांमध्येही सुधारणा होईल असाही विश्वास स्थानिक नागरिकांनी व्यक्त केलाय. Star twenty four fast न्यूजसाठी माधव खाबिया.